Mahatma Phule रहिवासी संघ शहाड येथे संविधान दिन उत्साहात साजरा. संविधान दिनानिमित्त प्रास्ताविकेचे वाचन करून संविधान बाईक रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व नागरिकांना अल्पोहार वाटप करण्यात आला. यावेळी नागरिकांमध्ये संविधान, हक्क व कायदे याबद्दल जनजागृती करण्यात आली. deepstamb varta, Kapil Ghaywat, Ulhasnagar.
व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपण भेटी घेऊ आणि हजारोच्या संख्येने आपण उपस्थित राहू, एवढं बोलतो, इथं थांबतो. जय भीम.
खूप खूप धन्यवाद. अनमोल सूचनेचं तंतोतंत पालन बौद्ध विहार संघटना समन्वय समितीच्या वतीने करण्यात येईल. पुढच्या वर्षी रॅलीचं स्वरूप आपल्याला वेगळं बघायला मिळेल अशी या ठिकाणी गवाही देतो. आपण.